नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat vikas. आज शेलू स्टेशन या ठिकाणी नागरिकांनी एक मोठा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. रेल्वेने त्यांचा रस्ता बंद केल्यामुळे त्यांना ट्रॅकवरून त्यांचं आयुष्य आहे, जे जीवन आहे ते धोक्यात घालून प्रवास करावा लागतो आहे. त्याच्या विरोधात इथल्या नागरिकांनी, स्थानिकांनी एक आंदोलन पुकारलं आणि रेल्वेला एक अल्टिमेटम दिलेलं आहे. जाणून घेऊयात नक्की त्यांची समस्या काय.
आपली समस्या अशी आहे की हा जो रस्ता आहे हा पूर्वीपासून 1984 साली हा स्टेशन रेल्वे स्टेशन झालं, तेव्हापासून हा रस्ता खुला होता. आत्ता त्यांनी जवळ 6-7 महिने झाले हा रस्ता बंद केलेला आहे त्यांनी. तेव्हापासून आम्ही त्यांचा पाठपुरावा करतो रस्ता व आम्हाला रस्ता ओपन करून देतो. जवळजवळ इथून 5 ते 7 हजार लोक ये जा करतात इथून दररोज. तर त्या लोकांनी रस्ता बंद केला, ऐकायला तयार नाही ते लोक. आता त्यांनी कसं तरी आता 4 दिवसाचा आम्हाला 3 दिवसाचा टाईम दिला त्यांनी, का 3 दिवसात आम्ही हा रस्ता खुला करतो. तर आता आम्ही त्यांना 4 दिवस दिले व 4 दिवसात करा. 4 दिवसात जर त्यांनी रस्ता खुला नाही केला तर आम्ही 5व्या दिवशी उपोषणाला बसणार आहेत.
जेव्हा रेल्वेने हा रस्ता बंद केला त्यावेळी नागरिकांसाठी काही पर्यायी रस्ता देण्यात आला होता का?
अजिबात नाही, पूर्णपणे बंद. आता इथं जवळजवळ समजा इथल्या जवळच्या माणसाला जर इथं प्लॅटफॉर्मवर जर यायचं असेल तर दीड किलोमीटरचा फेरा घेऊन यावा लागतो.
मग याच्या आता तुम्हाला आज इथल्या अधिकाऱ्यांनी असतील, कुठल्या अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
आता ते जे IWवाले जे आहेत, IW Yadav साहेब म्हणून, तर ते फोनद्वारे बोलले की बाबा आम्ही 3 दिवसात हे काम करतो म्हणून, रस्ता ओपन करण्याचं काम करतो म्हणून.
याच्या संदर्भात तुम्हाला त्यांनी तोंडी सांगितले का लेखी पत्र दिलं?
तोंडी सांगितलं, तोंडी सांगितलं.
मग 3 दिवसाची वाट बघितल्यानंतर पुढचं आपलं हे काय असणार आहे?
पुढचं आम्ही त्यांना 4 दिवस सांगितले. आता 4 दिवसात जर नाही झालं तर आम्ही 5व्या दिवशी आम्ही उपोषणाला बसणार त्याच्या ऑफिसजवळ, तिथं karjatला IW ऑफिसला.
बरोबर. एकंदरीतच काय नागरिकांना त्यांचा जीव धोक्यात घालू नये म्हणून इथल्या नागरिकांनी आता एक आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. रेल्वे प्रशासनाने त्यांचा 1.5 किलोमीटरचा फेरा वाचवावा आणि जो शॉर्टकट आहे तिथून ह्या पादचारी पुलाच्या जवळ जो येणारा रस्ता आहे तो रेल्वेने चालू करून द्यावा, अशीच एवढी एक छोटी त्यांची मागणी आहे. आणि आशा करूयात की रेल्वे प्रशासन लवकरात लवकर ही समस्या मार्गी लावेल. धन्यवाद.